मेथीचे एक नाही तर अनेक फायदे आहेत. मेथी खाल्ल्याने पचनक्रिया उत्तम राहते. आपल्या शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्याचे काम मेथी करते. मेथी अतिप्रमाणात जर खाल्ली तर पोटात गॅसेस तयार होतात. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथी पराठे. दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लसणाच्या पाच सहा पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिक्सरला लावून बारीक करून घेऊ. मिरची आणि लसूण आपला बारीक झालेला आहे. आता यामध्येच मी मेथी टाकून घेणार आहे. मेथी छान स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची, कारण भाजीवर शेतकरी दादाने फवारे मारलेले असतात आणि ते आपल्या शरीरासाठी घातक असतात. मेथी खाणे जसे फायद्याचे आहे तसे त्यापासून अतिप्रमाणात सेवन केले तर त्याचे तोटे देखील होतात. आपल्या पोटामध्ये गॅसेस तयार होतात, पोट पण खराब होतं, म्हणून प्रमाणातच सेवन करायचं. मेथीमध्ये मी एक कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता मिक्सरला लावून बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. बघा, एकदम स्मूथ अशी आपली पेस्ट रेडी झालेली आहे. इथं मी गव्हाची कणिक घेतलेली आहे. तुम्ही गव्हाची कणिकमध्ये दुसरी कणिक पण मिक्स करू शकता, जसं की कळण्याचं पीठ, बाजरीचं पीठ, नाचणीचं पीठ, सर्व पीठ मिक्स करूनसुद्धा आपण घेऊ शकतो. यामध्ये एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा जिरे पावडर आणि दोन चमचे इतकी तीळ घेतलेली आहे. आता आपण पाणी न घालता कणिक भिजवणार आहोत. सोबत चवीनुसार मीठ पण घातलेलं आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चला पटकन सबस्क्राईब करून घ्या. बघा, आता आपण जी पेस्ट तयार केलेली आहे त्या पेस्टमध्येच आपला कणकेचा गोळा आपण भिजवून घेणार आहोत. कणिक जर जास्त असली तर आपण पाणी पण मिक्स करू शकतो. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आम्हाला कमेंटमध्ये पण नक्की कळवत चला. तुमची एक कमेंट आमच्यासाठी लाख मोलाची असते. तुमची कमेंट वाचून आम्हाला आनंद होतो व नवीन रेसिपीज बनवण्यासाठी उत्साहित करते. बघा, अशा प्रकारे आपण सर्व कणिक मिक्स करून गोळा तयार करून घेतलेला आहे. आता दोन चमचे एवढं तेल घेऊन मग तेलाने आपण कणकेच्या गोळ्याला छान मसाज करून घेऊ आणि एक दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. लहान मुलं मेथीची भाजी खायला कंटाळा करतात, त्यांना जर आपण असे पराठे बनवून दिले तर तेही आवडीने खातील.
प्रवासामध्ये नेण्यासाठी तर हे पराठे अगदी उत्तम असतात. तीन चार दिवस हे पराठे खराब होत नाही. मिनिट झालेला आहे. कणिकचा गोळा पण छान सॉफ्ट झालेला आहे. परत एकदा आपण छान असं त्याला चोळून घेणार आहोत आणि पराठे बनवायला सुरुवात करूया. आता मी इथे आधी गोळे तोडून घेणार आहे, म्हणजे पटापट आपले पराठे एकामागे एक तयार होतील. हाताला तेल लावून घेतलं आणि असे छोटे छोटे त्याचे आपल्याला हवे तसे गोळे करून घ्यायचे आहेत. आता माझे सर्व गोळे तयार झालेले आहेत. मी आता पराठे लाटायला घेते. आधी एक मी गाईसाठी बनवते. मी दोन्ही टाईम गाईला एक पोळी बनवते, सकाळ संध्याकाळ. <clears throat> पराठा तुम्ही कोणत्याही आकारात करू शकता, गोल, त्रिकोणी किंवा चौकोनी. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही पराठे बनवू शकता. थंडीच्या दिवसामध्ये मेथी ही खूप प्रमाणामध्ये बाजारात आलेली असते, त्यासाठी मेथी आपण आवर्जून खाल्लीच पाहिजे. बघा, अशा प्रकारे आता मी पराठा लाटून घेतलेला आहे. पराठा आपला फार जाड किंवा फार पातळ नाही आहे, चपातीप्रमाणेच मी त्याला लाटून घेतलेला आहे. तुम्ही तेल न लावतासुद्धा करू शकता. बघा, आता पराठा छान असा शेकला जातोय. आता वरून तेल लावून मी याला शेकून घेणार आहे. तेलामुळे पराठा आपला जास्त दिवस नरम राहतो आणि खायला पण तो छान लागतो. हे बघा, मस्त असा टम्म आपला पराठा फुगलेला आहे. वाव, मस्त एकदम. अशाच प्रकारे मी आता सर्व पराठे लाटून घेणार आहे. बघा किती पटापट होत आहे आणि छान असे मस्त पराठे फुगतात पण आपले. बघा, आपले पराठे किती मऊ असे लुसलुशीत झालेले आहे. त्याचं पोळ पण ओपन करून दाखवते. एकदम असं सुपर सॉफ्ट आपले पराठे तयार झालेले आहेत. आपण यामध्ये तीळ घातलेली आहे. तीळमुळे आपल्या शरीराला कॅल्शियम मिळतं, म्हणून असे पराठे तुम्ही चटणीसोबत, ठेच्यासोबत किंवा सॉस, दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. इथे मी दह्यासोबत सर्व केलेला आहे. वरून लोण्याचा गोळा, मस्त. बघा, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.